माझ्या बहिणी लोकांसाठी मी आज काहीही Gift घेतला नाही. ते सर्व एकत्र आल्यानंतर मी असं ठरवलं आहे की त्यांना डायरेक्टली zudio मध्ये घेऊन जातो आणि त्यामध्ये त्यांना 15 मिनिटाचा टाइम देईल. 15 मिनिटात त्यांना जे शॉपिंग करायचे ते करू दे. असं काय हो, 3 मिनिटं बाकी, 4 मिनिटं बाकी आहेत आता. दोघे जर तुम्ही लोक पळा लवकर. गुढी 5, 4, 3, 2, 1. आता आता आहे ते घ्या, चला. खूप शॉपिंग करणार आज. काय नाही, चलो. Hello, good morning. Good morning नाही, 12:30 वाजले, गुड आफ्टरनून. आता आम्ही निघालो, आज आहे Rakshabandhan, तर त्यासाठी आम्ही निघालो. आता तरी पहिले जातो चिंचणीसाठी. चिंचणी की दांडी जातो आपण पहिलं? दांडीला पहिले. आता दांडी जातोय म्हणजे पन्नूच्या आईकडे. मग तिकडे तिचे राखी वगैरे करूया. माझ्या बहिणी लोकांसाठी मी आज काहीही Gift घेतला नाही. ते सर्व एकत्र आल्यानंतर मी असं ठरवलं आहे की त्यांना डायरेक्टली zudio मध्ये घेऊन जातो आणि त्यामध्ये त्यांना 15 मिनिटाचा टाइम देईल. 15 मिनिटात त्यांना जे शॉपिंग करायचे ते करू दे. असं काय हो, तसं मी ठरवलंय आता. तर बघूयात घरी आता कोण कोण येते मला राखी बांधण्यासाठी. जे येणार त्यांनाच Gift भेटणार, हे तुम्ही बघून ठेवा. सर्व माझ्या बहिणी लोक बघत असणार vlog, पण मी सांगतोय जे माझ्या घरी येणार राखी बांधायला त्यांनाच मी आज zudio मध्ये घेऊन जाणार. 15 मिनिटाचं त्यांना टाइम देणार, त्यांना जे शॉपिंग करायचे असेल ते करू शकतात. नक्षी कळलं? सर्वजण आज सुट्टीच्या निमित्ताने सर्वच आज बाहेर निघालेत. सर्वजण आपापल्या फॅमिली Function साठी चाललेत आपापल्या बहिणीकडे, बहिणीकडे सॉरी, बहीण लोक चाललेत भाऊकडे. Gift घेतलेत ना, ते कोणासाठी घेतलेत? दीदीसाठी घेतले. हे नक्षा छोटे छोटे बहिणी आहेत त्यांच्यासाठी असे छोटे घेतलेत. आणि बाकीचे तर माझ्या बहिणींसाठी डायरेक्टली आपण तुम्हाला सांगितलंच आहे, मी त्यांना डायरेक्टली आज कार्ड देणार आहे. तर बघूयात काय होतं त्यात. खूप शॉपिंग करणार आज. काय नाही, चलो. तर 5 मार्गला पोहोचलोय. जर समोरून गेलं तर मी जाईल चिंचणीला, पण आम्ही चिंचणीला न जाता आता मी जातो पहिला दांडीला, मग नंतर आम्ही येताना बोलणार आहे चिंचणी. 2 आता वाजलेत आणि आम्ही आत्ता दांडीमध्ये पोहोचलोत. इकडे पाणी भरलं असल्यामुळे गाडी आम्ही स्टॉपवरच ठेवली आणि मग तिचा भाऊ आला आम्हाला घ्यायला. उतरले, चालतो आता त्याच्या घरी पोहोचतील आम्ही. पणूच्या घरी आता पोहोचतील आम्ही आता. काय पणूचा भाऊ खुशी पणूच्या घरात हे पणूचे भाऊ आहेत. चल ठीक आहे, thank you. चला 3:30 वाजले आता आणि आता आम्ही निघालो दांडीवरून, आता जातोय चिंचणीला. ते मग हॉटेल आता चिंचणीला जाऊयात, मग त्याच्यानंतर हॉटेलला जायचं. 4 वाजून 20 मिनिटं झाले. आता नक्षी आईचं काम संपलं, आता बाबांचं काम. जस्ट आता मी पोहोचलो vadrai ला आणि आजचे टोटल किलोमीटर झाले 76 किलोमीटर. आता मी अजूनपर्यंत एक सुद्धा राखी बांधली नाही. आता जाऊन मी माझं राखी बांधण्याचं काम करतो, त्याच्यानंतर त्यांना घेऊन जातोय zudio ला शॉपिंग करण्यासाठी. unlimited shopping 15 मिनिटासाठी फक्त. आता आम्ही आता 8 वाजलेत आणि आता आम्ही Rakshabandhan करतोय, कारण पूर्ण दिवस सर्वजण मी तर हिच्या मागे होतो म्हणून कोणी एकत्र आले नव्हते. आता मी आलोय तर सर्व एकत्र आलो. सर्व 2 आलेत फक्त. नक्ष चल, तू पण बसतोय ना? अश्विक आले राखी बांधायला, बसणार ना तू? राखी बांधून झालाय, आता यांना काहीतरी द्यावं लागेल. नक्ष, आज जायचं शॉपिंगला पण आता?
शॉपिंग यांना Gift घ्यायला ना गुड्डी यांना पाहिजे. दोघे दोघांचं लक चांगला ना नक्षू. आपला काय नक्ष, आपलं काय ठरलं होतं zudio ना? हो ना, हो ना. हा तुम्हाला बावीका आणि आता गुड्डी दोघेच आहेत. तुम्हाला 15 मिनिटं मी कार्ड देईल, तुम्हाला जे शॉपिंग करायचं करू शकतो 15 मिनिटं फक्त. बाकी आज ए पळे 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 नक्षू unlimited shopping ना त्यांना. मग गुड्डी येताना बावी खाते फक्त दोघांना शॉपिंग. हा तुला पण, तू पण घे. आज सर्व आले होते पण कोणी नाही आहेत. मी आधीच काल ब्लॉग मध्ये बोललो होता, जे राखी बांधायला येणार त्यांनाच फक्त आज काहीतरी सरप्राईज भेटणार आहे. आणि त्यांच्यासाठी आज गुड्डी आता आणि बायका त्यांचं काय करतो आपण आज कुठे ते zudio मध्ये unlimited shopping. ओनली 15 मिनिटासाठी त्यांना कार्ड देणार मी आता. zudio मध्ये आलेत आता आम्ही आता त्यांना. हे आता तुम्हाला दोघांना 15 मिनिट टाइम देतोय गुड्डी. 15 मिनिट बघा, 15. हा तुला नाही स्टाफ केलाय 15 मिनिट टाइम. जावा आता अनलिमिटेड तुम्ही शॉपिंग करू शकता. जावा लवकर, 15 मिनिट टाइम आहे. ए भाई नक्ष रागावलाय, नक्ष रागावलाय. त्याला इकडे zudio मध्ये काय भेटत नाही ना म्हणून तो रागावलाय. नक्ष भेटेल इकडे, आपण वरती चल किड झोन मध्ये मस्त तिथे भेटेल तुला वरती. ओके वरती जाऊन बघू आपण तिकडे. कोणता तुला काय पाहिजे ते घे. आज काही बोलणार नाही. ए एक मिनिट संपला तुम्हाला आता सांगतोय. म्हणजे जे असेल ते तू नाही हेल्प करायचं त्यांना, त्यांना करू दे काय करायचं ते. अरे यार लाईट लावा रे बाबा. हा आम्ही खूप लेट आलेत आणि लाईट पण बंद झाले. आणि आता वाजलेत 9 वाजलेत. चला उचल, 9 वाजलेत आणि आम्ही आताच आलेत. हे लोक म्हणतात बंद झाले, काहीच घेऊ शकत नाही. आणि अजून पण त्यांच्याकडे 10 मिनिटं 11 मिनिटं बाकी आहेत. त्याला यांना म्हणलं तुम्ही घ्या, मग आपण बघू खाली बिलिंग करून घेऊया. तुम्ही घ्या, तुम्हाला काय पाहिजे ते की नाही का तुम्ही लोकांना काय वरती हा वरचं बंद केलंय, वरती काय आपल्याला काय भेटलंच नाही. हे लोक अजूनपर्यंत बघतात त्यांनी काय घेतलंय की नाही अजूनपर्यंत माहिती नाही. 7 मिनिट 42 सेकंड बाकी आहे त्यांच्याकडे फक्त. काय घेतात की नाही अजून? हा अरे घ्या भाई, हा चान्स परत तुम्हाला भेटणार नाही परत, आताच सांगतोय. दोघेच तुम्ही, आज माझा खर्च वाचलाय. तुला थांबणार नक्षू. ही पण शॉपिंग करते इकडे, हे पण करतात. टाइम बाकी अजून परत, अजून परत 7 मिनिटात. आई 7 मिनिटं मला दिलं ना या लोकांनी, मी 7 मिनिटात काय काय घेईल ना नक्षू?
मग आमच्या आवडीच्या प्लेसवर घेऊन चल ना.
हा मग आता आवडीचं आता palghar zudio च्या व्यतिरिक्त काय मिळतच नाही. घ्या लवकर. तुला पण आहे हा, तू पण घेत नाही मग सांगायचं नाही मला काहीच.
मला नकोच आहे, मला इथे घ्यायचंच नाही,
मला नको ना, मला सांगायचं. टाइम बघ 6 मिनिटं बाकी आहेत फक्त. मग मला सांगायचंच नाही तुम्ही, मला सांगायचंच नाही.
मला इथून घ्यायचंच नाही.
ऑफर दिलाय मग परत माझ्या मागे बोंबा मारायचं नाही की मला काय ऑफर नाही दिली, हे नाही दिली, हे यांचं असंच असतं.
तो म्हणतो Rakshabandhan आहे, मग त्यांची ऑफर आहे, माझी ऑफर नंतर चालू होईल.
हा मग त्यांची ऑफर आहे, तुला आधीच तुला बोललोय की, आधीच तुला बोललोय की, आधीच क्लिअर बोललोय. मग त्यांना सांगायचं तू 5 मिनिटं बाकी आहेत फक्त. कुठे गेले लोक? टाइम बघा 4 मिनिटं बाकी आहे त्यांच्याकडे. 4 मिनिटं काय काय घेतात बघा. हे तिकडे परफ्यूम वगैरे पण आहे ना, परफ्यूम किंवा मेकअपचं सामान पण आहे तुमच्याकडे. फक्त 3 मिनिटं बाकी, 4 मिनिटं बाकी आहेत आता. दोघे जर तुम्ही लोक पळा लवकर, काय असेल ते उचला.
आज एक लक चांगला होता की आज फक्त हे दोघे चाललेत आणि मी आधीच क्लिअर बोललो होतो की जे येणार राखी बांधायला त्यांनाच हे सरप्राईज असणार आहेत. तर ह्या दोघांचं लक निघालंय. ऑनली 3 मिनिट, फक्त 3 मिनिट. दोघे वेगवेगळे ठिकाणी राहा, जास्त शॉपिंग करता येईल, दोघे एकमेकांचे यूज करता येईल दोघांना. परफ्यूम पाहिजे मग तिकडचे टॉईस नाही घ्यायचे आपण? <laughs> घ्यायचे घ्यायचे, टॉईस घेऊ, टॉईस घेऊ. आता सांगा, आता 2 मिनिट्स बाकी, लवकर त्यांना ओरड त्यांना आत्याकडे, लवकर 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 लवकर. 2 मिनिटं आहेत, 2 मिनिटं आहेत, लवकर उचला. चालू आहे की नाही? मग झाले 15 मिनिटं. त्यांना बोलतो त्यांना काय पाहिजे ते 2 मिनिटात ते मला नको आहे आईला.
अरे पकड ना.
2 मिनिटात तुमच्याकडे जे पाहिजे ते उचला पटापटा. काय शॉपिंग करत तुटून पडले हे लोक. त्या पिशवीमध्ये या लोकांनी काय काय घेतलं माहिती नाही. आता जेव्हा बिल येईल तेव्हा समजेल की या लोकांनी 15 मिनिटात काय काय शॉपिंग केलंय. तू पण घेते हे लवकर नक्षू. 1-1.5 मिनिटं बाकी आहे तुमच्याकडे. झालं बस. अरे 1 मिनिटं बाकी आहे अजून. 30 सेकंड नाही, 16 सेकंड बाकी आहेत. जे उचलायचे उचलायला कर. 9 सेकंड ना फक्त. 7 गुडी 5 4 3 2 1. आता आता आहे ते घ्या चला. या लोकांनी काय काय घेतलंय माहिती नाही एवढं. सर्व सामान घेतलं, भरपूर सारा शॉपिंग केला. पण 15 मिनिट्समध्ये वाटलं नव्हतं एवढं घेईल, पण भरपूर सारा सामान घेतलं लोकांनी. हा बघूयात आता किती बिल होते आपलं. हे बघा, हे सुद्धा आहे दादा, हे सुद्धा आहे. चला समजे 15 मिनिटं तुमचे, चला बस बस. अजून त्यांचं मन भरत नाही, अजून ते शॉपिंगच्या मागेच लागलेत. एवढी मोठी बिल बनली आहे लिस्टची. मला वाटलं होतं की जास्त शॉपिंग होणार आहे, पण एवढं काही झालं नाही आहे. ठीक आहे, नॉर्मल. वाटलं होतं की भरपूर होईल, पण एवढं काही नाही झालं. हे बघा, तिघे पण बॅग घेऊन फिरत आहे बघा. नक्षू आता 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 आम्हाला जायचं आहे नक्षच्या शॉपिंगसाठी. शॉपिंगसाठी म्हणजे त्याला टॉयसाठी. इकडे जा ना, चल चल चलो लवकर धाव. हा 5 मिनिटं आहे आता. नक्षी मजा आहे. चलो let's go let's go, लवकर लवकर लवकर. इकडे नक्षच्या शॉपिंगसाठी आलेत. तुझी शॉपिंग नाही इकडे, नक्षी शॉपिंग आहे. तुमची शॉपिंग झाली zudio आता बस झालं. आज कितीचा फटका बसणार आहे त्यांच्यापेक्षा जास्त इथे फटका बसेल असं वाटतंय मला. फुल ऑन कन्फ्यूज आहे असं वाटतंय मला तो. त्याला काही असं भरपूर सारे वस्तू भेटलेत ना, तर त्याला काय घेऊ काय नाही असं झालंय. एक घेतलं त्यांनी, एक वस्तू फक्त घेतलं, ते पण पेंटिंगचं सामान घेतलं, ते हे ठीक आहे. असे वस्तू द्यायला मला काहीही वाटणार नाही आहेत. फालतू तर काही टॉईज घ्यायला नको. बस झालं, इच्छा पूर्ण झाली. मग ये चल. माहिती ना मला, शोध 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 शोध.
ती बोट होती.
लास्ट टाइम आम्ही आलो होतो तर तेव्हा एक काचेची बोट होती, ती त्याला आठवते आणि ती त्याला पाहिजे I think तरी. कुठे आहे मला काय माहिती कुठे आहे, शोध.
मला नाही.
मला नाही माहिती, शोध मग कुठे आहे, शोध लवकर. अजून एका घेतलं नाही, काय घेतलं नाही अजून.
मला नाही
मला नाही माहिती. अरे पण मला माहितीच नाही ती, मला नाही माहिती कुठे आहे ती बोट, कुठे आहे ती. ते त्याला हे हा बोलतो, हे दे बोलतो, हे घेऊ.
घे, आम्हाला स्टडी करायला टायमर लावायला सांग.
चल घे घे. नकोय <laughs> आता चढीचं नाव केलं नकोय.
घे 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 घे.
मग घे ना, मग घेतोय ना. हे घेते, हे घेते, हे काय?
हे काय आहे?
Light lamp. Light lamp कशाला? लाईट असते घरी आपल्या. लाईट लॅम्प का पाहिजे? लाईट असते ना. लाईट घेतात आपल्या घरी, लाईट जाते कधी. चल चल चल, अजून काय हवंय? हे पकडू, चल. बॉटल पण काय आहे? ही आवडली बॉटल तुला ही? तर तो बोलतो नाही, तुम्ही बोलले जेवढं पाहिजे तेवढं घेऊयात, अजून भरपूर टाइम आहे, दुकान बंद होईल तेव्हा जाऊयात ना. किती टाइम थांबणार असतो अजून? कोणतं घेतोय? ते घेतोय. मग ही ठेवू गाडी? हे ठेव, तू ठेव. कुठे? इकडे इकडे कुठे? हे घे, ठेव तू, तुझ्या हाताने ठेव. कोणतं घेतलं तू गाडी दाखव. कोणती घेतली टॉईस? ती घेतली आई नक्षणी ही कार घेतली. आणखी
असे स्कूलमध्ये कंपास आहे कोणाला तरी
कोणाची तरी? मग तुझ्याकडे पण आहे ना चांगली तशी कंपास.
माहिती आहे.
ओके, हे बघा इथे हे पण घेतात आणि तिकडे त्यांची शॉपिंग चालू आहे दुसरीच. एवढं सगळं सामान घेतलंय तू, तुला आणखी काय पाहिजे? बस झालं, चला. फायनली आता तो बोललाय बस चला. अर्धा ते पाऊण तास आम्ही इथे फिरलोय, आता फायनली बोलतो बस. आता बघूयात किती टोटल झालंय बिल. ही इतकी मोठी जी बिल झालंय, ही नक्षी शॉपिंग झालंय. आता अजूनपर्यंत हे लोक वरती काय घेतात माहिती नाही. काय घेतात अजून नक्ष? झाली बिल केले बाबांनी. आणखी हवंय? चल घे. काय काय करणार तू हे? काय करणार? घेतोय ते भाई. बिल करून आलोय मी, तरी पण यांची इकडे शॉपिंग चालू आहे. काय ना काय, काय ना काय. 10 वाजून 45 मिनिट झालेत जस्ट. आता आम्ही घरी आले, शॉपिंग केली मस्त. नक्षी पण शॉपिंग भरपूर केली आहे आणि आज तर खूपच मजा आली. यांना 15 मिनिटं दिली होती, यांनी 15 मिनिटात खूप सारी शॉपिंग केली आहे. या ना, तू पण शॉपिंग केली, मस्त आहे ना, मजा आली ना तुला? तर चला, हा vlog तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या vlog मध्ये. Bye bye.